हा कसला रोजगार मेळावा? हा तर गाजर मेळावा.
मला विरोधकांना उत्तर, टीकेला उत्तर द्यायची गरज नाही. अशा कोणत्याही गोष्टीला मी त्या ठिकाणी भीक घालणार नाही.
आग लगी है, ला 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 ला, धुआं उठा है, ला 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 ला.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून karjat खालापूर मतदारसंघात भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नंदनवन भव्य नोकरी मेळावा असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचा रोजगार मेळाव्यासाठी पुढाकार होता. Yuva hub skill management private limited संचालक किरण रहाणे आणि दीपक पवार यांच्या माध्यमातून एकूण 95 कंपन्यांनी या मेळाव्यासाठी सहभाग घेतला होता. या भव्य रोजगार मेळाव्यात 2600 पेक्षा जास्त युवकांनी आणि युवतींनी ऑनलाईन नोंदणी केली होती. त्यापैकी 2200 जणांनी प्रत्यक्ष मुलाखतीत सहभाग घेतला. मुलाखत पूर्ण झाल्यानंतर तात्काळ 1000 पेक्षा जास्त जणांना नियुक्तीपत्र देऊन रोजगार दिला गेला. काही मोठ्या आणि क्लिष्ट टेक्निकल राऊंडसाठी 540 जणांना दुसऱ्या फेरीसाठी बोलावण्यात आलं. फक्त एक दिवसाचा नाही तर दररोज रोजगार असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी जॉब कार्ड लॉन्च केलं. त्यामुळे रोजगाराच्या संधी अगदी मोबाईलवर उपलब्ध होणार आहेत. अनेक कंपन्यांमधली रिक्त पदं, त्या नोकरीसाठी लागणारं मार्गदर्शन यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रयत्न केलेले आहेत. या रोजगारामध्ये दिव्यांग बांधवांसाठी सुद्धा विशेष आवाहन केलं गेलं होतं. 2 दिव्यांग बांधवांना तब्बल 2 लाख पॅकेजची नोकरी देण्यात आली. IT क्षेत्रामध्ये .NET developer म्हणून एका तरुणानं 7 लाख रुपये इतक्या पॅकेजची सुद्धा बाजी मारली. एकूणच काय, आमदार महेंद्र थोरवे यांनी आयोजित केलेला रोजगार मेळावा हा गाजर मेळावा नव्हता. विरोधकांनी केलेल्या गाजर टीकेचा हलवा रोजगार रूपानं तरुणांना वाटणारा एक सोहळा होता हे प्रकर्षानं दिसून आलं.
नोकरी मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे 5वी ते ग्रॅज्युएशनपर्यंत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
ज्या मुलांचं सिलेक्शन होणार नाही त्यांचा डेटा आपल्याकडे येतो. तो डेटा आल्यानंतर आपण आमच्या ऑफिस मार्फत सलग 3 महिने त्या मुलाला फॉलोअप केलं जातं की तुला सिलेक्शन झालं नाही तर तुला परत जॉबला कुठे जायची इच्छा आहे का. तर आपण त्या मुलांना काय करतो, त्यांचा डेटा कलेक्ट करतो आणि तो डेटा आपण कंपन्यांमध्ये, पण एक आणि संधी सोडली तर दुसऱ्याला संधी मिळणार नाही असं होणार नाही. 100% प्रत्येक उमेदवाराला संधी दिली जाईल.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.